मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो बघा, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार वीस यामधील एक प्रश्न घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. प्रश्न असा आहे की सहा पॉईंट सहा मीटर गुणिले एक पॉईंट दोन मीटर मापाच्या पॉलिथिनच्या कागदापासून बारा सेंटीमीटर गुणिले दहा सेंटीमीटर मापाच्या दुधाच्या किती पिशव्या तयार करता येतील? बघा, असे प्रश्न येतात. प्रश्न वाचायला मोठा आहे, परंतु आपण अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी सोडवणार आहोत. जास्त लॉजिक लावायची गरज नाही, अतिशय सोपा या ठिकाणी प्रश्न आहे. सुरुवातीला काय आहे बघा, सहा पॉईंट सहा मीटर आणि गुणिले एक पॉईंट दोन मीटर असं एक पॉलिथिनचं कापड आहे. आता पुढे आपल्याला काय करायचं, त्याच्या पिशव्या सेंटीमीटरमध्ये या ठिकाणी करायचं आहे करायचं आहे. मग आपण काय करणार आहोत, हे जे मीटरमध्ये दिलेलं आहे माप त्याला आपण सेंटीमीटरमध्ये आधी करून घेऊया. बघा, सहा पॉईंट सहा याला जर आपल्याला मीटरमध्ये करायचं असेल तर एका मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात, म्हणून गुणिले एक शं शंभर करूया, त्यामध्ये सहाशे साठ या ठिकाणी सेंटीमीटर या ठिकाणी होणार आहे. आता पुढे आपण घेऊया एक पॉईंट दोन, याला जर आपण शंभर न गुणलं तर याचे होणार आहे एकशे वीस या ठिकाणी सेंटीमीटर. आता आपण काय करूया, दोघांचा गुणाकार करूया, कारण की हे आहे लांबी आणि हे आहे रुंदी, तर लांबी गुणिले रुंदी जर केलं तर आपल्याला पॉलिथिनचं पूर्ण माप मिळून जाईल. मग सहाशे साठ गुणिले एकशे वीस, आता हा गुणाकार आहे, हा गुणाकार आपण पटकन करून घेऊया. शून्यानं गुण भाग गुणाकार केला, शून्य उत्तर, बेसखम बारा, बेसखम बारा ने तेरा. बघा याची करून घेऊया बेरीज, सहा आणि तीन नऊ, सहा आणि सात, उत्तर आलेलं आहे या ठिकाणी एकोणऐंशी हजार दोनशे. तर ही झालेली आहे पॉलिथिन पॉलिथिनची पूर्ण साईज. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, बारा सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर या मापाच्या पिशव्या तयार करायच्या आहेत. तर आपल्याला या दोघांचं सुद्धा एक माप काढून घ्यावं लागेल. बारा सेंटीमीटर गुणिले दहा सेंटीमीटर, बघा इथे बारा सेंटीमीटर गुणिले दहा सेंटीमीटर, तर एकशे वीस सेंटीमीटर एका बाजूची, म्हणजेच त्या दुधाच्या पिशवीची एक बाजू आपल्याला मिळाली. तर दोन्ही बाजूचा जर आपण विचार केला तर एकशे वीस अधिक एकशे वीस म्हणजे दोनशे चाळीस सेंटीमीटर जे कापड आहे ते एका पिशवीसाठी लागणार आहे. किती? दोनशे चाळीस. ठीक आहे, आता आपण काय करू, दोनशे चाळीस ना या सातशे ब्याण्णव म्हणजे एकोणऐंशी हजार दोनशेला आपण भाग देणार आहोत.
बघा, एकोण एकोणऐंशी हजार दोनशे हे आपलं पॉलिथिनचं पूर्ण साईज आहे. त्यामध्ये आपण दोनशे चाळीसने त्याला भाग देऊया. शून्य शून्य गेले, अगोदर दोन न भाग देऊया, इथे बारा येतील, बेत्रिक सहा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, एक उरला, बे सकम बारा. बघा या ठिकाणी वर आलेला आहे तीन हजार नऊशे साठ, खाली आलेले बारा. बारानं सरळ भाग देऊ, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा त्रिक छत्तीस, सहा उरले, सॉरी तीन उरले, बारा त्रिक छत्तीस, हा शून्य जशाला तसा. उत्तर आलेलं आहे तीनशे तीनशे तीस. ठीक आहे, तीनशे तीस पिशव्या आपल्याला तयार होणार आहेत या पॉलिथिनमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.